दोन हजार अकरापासून आम्ही ह्या प्रयत्नात आहोत की साधं रस्ता लोक लोकाला शेत जमिनीला रस्ता मोकळा होऊ शकतो, पण व्यापाऱ्यासाठी, व्यापार करणाऱ्यासाठी, काही गिरायकाला यायसाठी रस्ता मोकळा होत नाही. हा प्रशासनासाठी फार महत्त्वाचा विषय समजत नाही. त्यामुळे हा व्यापारी संघटनेने आज बंद पुकारलेला आहे. त्यामुळे आम्ही व्यापाऱ्यातर्फे एकच विनंती आहे की आपण प्रशासनाने हे विनंती मान्य करून आम्हाला रहदारीच रस्ता मोकळा करून द्यावे.
ही जर मागणी जर तुमची मान्य झा न झाली तर तुमची सोबतची भूमिका काय?
माग मागणी आमची एकच आहे की रस्ता नगरपालिकेने ठराव घेऊन जो काही हॉकर झोन मुक्त केलेला आहे रस्ता, तेवढा आम्हाला मोकळा करून द्यावा.
मोकळं जर नाही झाल्यास तुमची भूमिका काय राहील?
मोकळं न झाल्यास आम्हाला जिल्हा बंदीपर्यंत जावे लागेल, उदगीर बंद करावं लागेल. आम्ही मागे तीन दिवस उदगीर बंद केलं होतं दोन हजार अकराला. त्याची त्यांनी दखल घेऊन ती प्रशासनाने न तिथं पोलीस चौकी पण दिली होती, पण त्या पोलीस चौकी पोलीस पोलिसांकडे पोलीस यंत्रणा कमी असल्यामुळे तिथे त्यांनी अधिकारी देऊ शकले नाहीत. तेवढी त्यांनी अधिकाऱ्याची पूर्तता करावी.
तुमचं नाव?
पत्तेवार.
जिल्हाध्यक्ष आहात. उदगीरमध्ये खूपच रहदारीचा त्रास होत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कॉर्नर ते जागृती टाकी दरम्यान वाहतुकीस जो अडथळा निर्माण होतोय त्या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हा प्रश्न आजचा नाही, ही प्रमुख बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये उदगीर शहरातील सर्व लोक किंवा उदगीर तालुक्यातील सर्व गावची लोक या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू आणि त्यांना लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदीसाठी या प्रमुख बाजारपेठेमध्ये येत असतात. या ठिकाणी वारंवार अनेक वेळेस ठेलेवाल्यामुळं या ठिकाणी वाद निर्माण झालेले आहेत, वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. प्रशासनाला वारंवार या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठेले ठेलेवाला म्हणजे तो एका ठिकाणी थांबू शकत नाही, त्यांनी फिरत व्यापार करावा. पण या वारंवार होणाऱ्या वाहतुकीस अडथळ्यामुळं नगरपालिकेने त्या ठिकाणी नो हॉकर झोन जाहीर करून सुद्धा हे ठेलेवाले या ठिकाणी त्यांचे जो अतिरेक आहे हे थांबत नसल्यामुळं या ठिकाणी नेहमीच वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळं उदगीरची सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता या परिसरामुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळं प्रशासनानं याची गंभीर नोंद घ्यावी व या ठेलेवाल्यांचा बंदोबस्त या ठिकाणी करावा व या ठिकाणची जो वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय, व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तात्काळ थांबवावा. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व व्यापाऱ्यांसोबत ताकदीने या ठिकाणी सहभागी आहे.
जर समजा तिथलं अतिक्रमण जर काढण्यात काढत नाही, यापुढील तुमची काय भूमिका राहील?
आम्ही व्यापाऱ्यासोबत आहोत. व्यापाऱ्यांनी जर व्यापार बंद केला तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत. व्यापाऱ्यांनी जर उदगीर बंद केला तर उदगीर बंदमध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते व्यापाऱ्यासोबत ताकदीने असतील. जो व्यापारी निर्णय घेतील त्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे.
ओ साहेब, ओ साहेब, पत्तेवार चौक ते जागृती टाकीज हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा. तिथे प्रत्येक म्हणजे सकाळी साडेआठ पासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत गाडे, ठेले आणि ऑटोवाले थांबलेले असतात. रहदारीसाठी तिथून चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि स्त्रिया सुद्धा रात्रीच्या वेळेच्या भाजीपाला घ्यायला त्यांना सुद्धा तो त्रास होतोय. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तिथं नो नो ऑकर झोन असल्यामुळं त्या नो ऑकर झोनचीच आम्हाला अंमलबजावणी करण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.